बऱ्याच वेळेला मधुमेही रुग्णांना हा प्रश्न पडतो की भाकरी खायची का पोळी खायची. बरेच पेशंट आमच्याकडे रोज रुटीनली येतात, ते म्हणतात अहो डॉक्टर साहेब भाकरी खाऊ का पोळी खाऊ, नेमकं काय खाऊ की जेणेकरून मला मधुमेहाच्या दृष्टीनं बरं पडेल, मधुमेहाच्या दृष्टीनं साखर माझी नियंत्रित राहील. काही डॉक्टर म्हणतात नुसती पोळी खावा, काही डॉक्टर म्हणतात भाकरी पण खाल्ली तरी चालेल. मग नेमकं आम्ही करायचं काय? तर ह्या सर्व प्रकारच्या रुग्णांसाठी आज मी तुम्हाला गव्हाची पोळी आणि ज्वारीची भाकरी ह्याच्याबद्दलची माहिती घेऊन आलेलो आहे. आता ह्याच्यामध्ये ज्वारीची भाकरी असू दे, तुमची बाजरीची भाकरी असू दे, नाचणीची भाकरी असू दे, ह्या सर्व भाकरींचा मी ह्याच्यामध्ये समावेश केलेला आहे. तुलना कशाची केलेली आहे तर गव्हाशी केलेली आहे. आता गव्हाशी का केलेली आहे तर गहू हा द्विदल धान्य आहे, द्विदल धान्य आहे, दोन दल आहेत त्याला. आणि ज्वारी जी आहे, ज्वारी, बाजरी हे सगळे परत तुमची नाचणी ही एकदल धान्य आहे. ह्याला इंग्लिशमध्ये मिलेट्स असं म्हणतात. तर ही मिलेट फ्लॉवर आणि wheat फ्लॉवर या दोनमध्ये सुरुवातीला आपण बघणार आहोत की आधुनिक शास्त्रदृष्ट्या ह्याच्यामध्ये काय काय दिसते आपल्याला, आणि त्याच्यानंतर आयुर्वेदिक अँगल त्याचा काय आहे, आयुर्वेदाने ह्याचं वर्णन कशा पद्धतीने केलेलं आहे, आणि मग आपली उकल होईल किंवा ज्वारीची भाकरी खावी का गव्हाची पोळी खावी. मी आहे डॉक्टर राजोपाध्ये, आपण पाहतात SHAKALYA KATTA. सुरुवातीला तुम्हाला स्क्रीनवर ह्या सगळ्या व्हॅल्यूज येतील, ती स्क्रीन आपण पहा. Calories comparison of millets flour and wheat flour. आता ह्याच्यामध्ये per gram hundred per hundred gram आपण घेतोय, म्हणजे बाबा शंभर ग्रॅम जर ज्वारी असेल आणि शंभर ग्रॅम जर गहू असतील तर ह्या दोन मधली न्यूट्रिशनल व्हॅल्यू काय काय आहेत ह्याचा आपण जरा थोडासा अभ्यास करणार आहोत. तर कॅलरीज किती आहेत ज्वारीमध्ये? ज्वारीमध्ये कॅलरी आज कॅलरीज आहेत शंभर ग्रॅममध्ये तीनशे ब्याऐंशी कॅलरीज आहेत. आणि गव्हामध्ये किती कॅलरी आहेत तर तीनशे चौसष्ट कॅलरी आहेत. म्हणजे गव्हामध्ये तुलनेनं कॅलरीज कमी आहेत, त्या मानानं ज्वारीमध्ये कॅलरीज जास्त आहेत. कार्बोहायड्रेट किती आहेत? कार्बोहायड्रेट म्हणजे कर्बोदक ही किती आहे तर पंच्याहत्तर पॉईंट बारा ग्रॅम हे मिलेट फ्लॉवर म्हणजे ज्वारीमध्ये आहे. आणि त्याच पद्धतीनं wheat फ्लॉवरमध्ये शहात्तर पॉईंट सदतीस ग्रॅम अशा पद्धतीची कर्बोदक आपल्याला बघायला मिळतात. आता त्यातलं फॅट जर बघितलं तर फॅट किती आहे? चार पॉईंट पंचवीस ग्रॅम फॅट हे मिलेट फ्लॉवरमध्ये येतं आणि पॉईंट नाईन्टी एट ग्रॅम हे जे येतं फॅट ते गव्हामध्ये येतं. त्याच्यानंतर डायटरी फायबर्स किती आहेत, जे शरीराला आपल्याला पोट साफ होण्यासाठी उपयुक्त असतात फायबर्स, हे फायबर्स किती आहेत? तर ज्वारीमध्ये जे फायबर्स आहेत ते तीन पॉईंट पाच ग्रॅम शंभर ग्रॅममध्ये आणि शंभर ग्रॅमच्या wheat फ्लॉवरमध्ये गव्हाच्या पिठामध्ये किती असतात तर दोन पॉईंट सात ग्रॅम. प्रोटीन किती आहेत? तर प्रोटीन जे आहेत ते दहा पॉईंट पंच्याहत्तर ग्रॅम ज्वारीमध्ये प्रोटीन्स आहेत आणि दहा पॉईंट तेहतीस ग्रॅम हे गव्हामध्ये प्रोटीन्स आहेत. हे जे मी मिलेट फ्लॉवर म्हटलेले आहे त्यामध्ये सगळी धान्य आली, म्हणजे तुमचं ज्वारी आली, बाजरी आली, गहू आपला ज्वारी, बाजरी, नाचणी, म्हणजे एकदल धान्य आली मिलेटमध्ये. आणि वॉटर किती आहे तर वॉटर जे कंटेंट आहे ते eight point sixty seven percent water मिलेटमध्ये आणि व्हेअर ॲज तुमच्या गव्हामध्ये ते वॉटर आहे अकरा पॉईंट ब्याण्णव. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा दुसरा एक येतो तो म्हणजे ग्लायसेमिक इंडेक्स, सगळ्यात शेवटी दिलेला आहे. तर हा ग्लायसेमिक इंडेक्स जो आहे तो बासष्ट आहे मिलेटचा आणि गव्हाचा जो ग्लायसेमिक इंडेक्स आहे तो फॉर्टी फाईव्ह आहे. आता ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे काय? तर एखाद्या स्पेसिफिक पदार्थामधनं तुम्हाला रक्तातली साखर किती प्रमाणात वाढते, किती वाढते, शुगर लेवल तुमची इन्क्रीज किती होते, त्याला आपण ग्लायसेमिक इंडेक्स म्हणतो. आता ती ज्वारी म्हणजे मिलेट्समध्ये ते बासष्ट आहे तो इंडेक्स आणि गव्हामध्ये तो पंचेचाळीस आहे. याचा अर्थ असा आहे की शुगर लेवल तुमची ज्वारीतनं ही जास्त वाढणार आहे आणि गव्हामधनं ही तुलनेनं कमी वाढणार आहे. हे डायबिटीसच्या दृष्टीनं ग्लायसेमिक इंडेक्सचा महत्वाचा आहे. आता हे झालं, तुम्हाला मी सांगितलं काय की कशा पद्धतीनं त्याचं अनालिसिस केल्यानंतर त्याच्या न्यूट्रिशनल व्हॅल्यू आपण कम्पॅरिझन केली. आता ह्या कम्पॅरिझनमध्ये काय दिसतं आपल्याला, तर ज्वारी तुम्ही शक्यतो मधुमेह रुग्णांनी टाळावे. फार मोठ्या त्याच्यामध्ये काय अगदी एनर्जी सोर्स आहे किंवा ग्लुकोज आहे अशातलाही भाग नाही, पण तुलनेनं ज्वारीमध्ये ग्लुकोज हे प्रमाण, शरीरातली रक्तातली ग्लुकोज वाढवायचं प्रमाण हे तुलनेनं गव्हापेक्षा जास्त आहे. आता ह्याच्यामध्ये आयुर्वेदानं काय त्याचा स्टडी केलेला आहे, आयुर्वेद काय म्हणतो तर ज्वारीबद्दल एक मी तुम्हाला श्लोक स्क्रीनवर दिसेल आपल्याला, तो श्लोक बघा तुम्ही. कटुको द्रव निवार शामकादी हिमम लघुः तृणधान्यम पवनलेखनम कफपित्तहृत. हा एक ज्वारीबद्दलचा श्लोक आहे.
आता त्याचप्रमाणे दुसरा एक तुम्ही श्लोक पहा, तो गव्हाबद्दलचा एक श्लोक दिलाय. वाग्भटानं या दोन्ही याची वर्णनं फार सुरेख केलेली आहे. आता गव्हाबद्दलचा श्लोक आहे तो स्क्रीनवर येईल, तो बघा. वृषः शीतो गुरु स्निग्धो जीवनो वातपित्तः संधानकारी मधुरो गोमधूमहा. गोधूम असं म्हटलेलं आहे गव्हाला. स्थैर्यकृत सरहा, स्थैर्यकृत आहे. आता ह्याचा अर्थ काय तर ह्याचा अर्थ जो तुम्हाला मी सांगणार आहे तो तुलनात्मक सांगणार आहे. त्याचा एक चार्ट तुम्हाला आता स्क्रीनवर येईल, हा बघा. तर ह्याचा अर्थ आपण अशा पद्धतीने घ्यायचा की ज्वारी आणि गहू ह्याच्यामध्ये गुणात्मक काय काय फरक दिसतो. तर ज्वारी ही थंड आणि लघु आहे, म्हणजे गुणानं थंड आहे आणि लघु म्हणजे पचायला सुलभ आहे. त्याचप्रमाणे गहू हा थंड आहे पण पचायला गुरु आहे, म्हणजे पचायला जड आहे. त्याचप्रमाणे दोषात्मक जर त्याचा विचार केला, आयुर्वेदाने म्हणजे तीन दोष जे सांगितले, कफ, पित्त आणि वात, ह्यामध्ये कुठला दोषातनं काय घडतं किंवा कुठले दोष हे कमी करतं, कुठले दोष वाढवतं, ह्याचा जर आपण विचार केला तर ज्वारी ही कफपित्त नाशक आहे आणि वातकारक आहे. म्हणजे कफपित्त कमी करतं आणि वात थोडासा शरीरामधला वाढवतं. त्याचप्रमाणे गहू जे आहेत हे गहू वातपित्त नाशक आहेत, वातपित्त नाशक आहेत पण कफकारक आहेत, थोडासा कफ वाढवणारे आहेत. परिणाम काय? परिणाम असा आहे की ज्वारी ही लेखन करणारी आहे आणि गहू हे कसे आहेत तर गहू हे संधान करणारे आहेत, बृहण करणारे आहेत, वृक्ष आहेत, ओज तुमच्या शरीरामधलं वाढवणार आहे. म्हणजे तुमच्या शरीरामध्ये गहू हे संतर्पण करणार आहे आणि ज्वारी ही तुमच्या शरीराचं लेखन करणार आहे, म्हणजे शरीरातला मांसल मेदल भाग कमी करणार आहे, असं आयुर्वेदामध्ये स्पष्ट वर्णन केलेलं आहे. आता ह्याचा युक्तीनं आपल्याला मधुमेही रुग्णांमध्ये कशा पद्धतीनं वापर करता येईल? आपण न्यूट्रिशनल व्हॅल्यू पाहिल्या, त्याच्यामध्ये त्यांनी काय इंडिकेशन दिले की गहू हा ज्वारीपेक्षा चांगला. पण त्याचप्रमाणे आयुर्वेदाच्या जर का आपण कथनानुसार जर गेलो तर, किंवा आयुर्वेदाचं जे म्हणणं आहे ते जर आपण आत्मसात करून त्या पद्धतीने निष्कर्ष काढायचं म्हटलं तर त्याच्यामध्ये असं म्हणता येईल की गहू हा तुम्ही ज्या वेळेला तुमचा अग्नी प्रबल असतो, ज्या वेळेला तुमची भूक चांगली सक्षम असते, त्यावेळेला तुम्ही गव्हाचं सेवन म्हणजे गव्हाची बा पोळी करा किंवा गव्हाची पुरी वगैरे करून खाल्ली तरी, पण पुरी हे तेलकट असतं, त्यामुळं गव्हाचा फुलका हा शक्यतो प्रिफर करा.
आणि ज्वारी जी आहे ती संध्याकाळच्या वेळेला घ्या, म्हणजे ज्या वेळेला अग्नी आपला कमी असतो. जसं मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं मधुमेहाच्या जेवणाची वेळ कुठली, तर मुळात जेवणाची वेळ जी आहे ती प्रशस्त वेळ आहे दुपारी बारा. दुपारी बारा वाजता सूर्य हा प्रखर आकाशात तळपत असतो, तर ती जी वेळ आहे ती पाचन काळाची वेळ आहे. म्हणजे नैसर्गिकरित्या सुद्धा निसर्गातलं पचन त्यानं होत असतं, त्याचप्रमाणे सूर्य तुम्हाला ऊर्जा देत असतो आणि तो पचनाचा श्रेष्ठ काळ मानलेला आहे. जसा सूर्यास्त होतो तसं तुमची पचनशक्ती कमी होते, त्यामुळे संध्याकाळची तुम्ही ज्वारी खावा आणि सकाळचा गहू खात जा. म्हणजे हे मी सांगतोय कुणाला, मधुमेही रुग्ण जे आहेत इतरांनी सुद्धा असं केलं तरी चालेल, म्हणजे फक्त मधुमेही रुग्णांसाठी असं नाही, तेव्हा इतरांना सुद्धा जर का वेट मेंटेन ठेवायचं असेल, वजन त्यांचं नियंत्रणात ठेवायचं असेल, त्यांना फिगर त्यांची मेंटेन करायची असेल तर हा उपाय त्यांनी करायला हरकत नाही. म्हणजे ज्वारी ही संध्याकाळच्या वेळेस सेवन करा आणि गहू सकाळच्या वेळेस सेवन करा. हे एवढं. आता हे अग्निबलाप्रमाणे आहे. अग्निबल ज्याचं जास्त आहे त्यानं गव्हाचं सेवन करावं आणि अग्निबल त्याचं मुळातच कमी आहे त्यानं ज्वारीचं सेवन करावं. तर ह्या गोष्टी प्रामुख्यानं मी तुम्हाला ह्या माध्यमातून आत्ता सांगितलेल्या आहेत. जर का ह्याबद्दलची माहिती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या SHAKALYA KATTA या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब केला. जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायचं विसरू नका. तुम्ही बेल आयकॉन दाबला की तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन्स मिळत जातील. जास्तीत जास्त लोकांना ही माहिती शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.